नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा कारभार पाहण्यासाठी अष्टप्रधान मंडळाची नेमणूक केली होती व कोणाकडे काही पद होते व कोणाकडे काही काम होते, आज आपण पाहू. म्हणजे थोडक्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधानाविषयी जाणून घेऊया. चला तर मग, धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मोरू त्रिंबक पिंगळे. माझे पद प्रधान हे होते. माझे काम राज्यकारभार चालवणे आणि जिंकून घेतलेल्या प्रदेशाची व्यवस्था पाहणे हे काम होते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अण्णाजी दत्त. माझ्याकडे सरकारी सचिव हे पद होते. माझे काम सरकारी आज्ञापत्र तयार करणे हे काम होते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव दत्ताजी त्रिंबक वाघमे. मंत्री हे पद होते. काम पत्रव्यवहार सांभाळणे हे होते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव हंबीरराव मोहिते. माझे पद सेनापती हे पद होते. माझे काम सैन्याची व्यवस्था ठेवणे व राज्यरक्षण करणे हे होते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव रामचंद्र नीलकंठ मुजुमदार. माझे अमात्य हे पद होते. माझे काम राज्याचा जमा खर्च पाहणे हे काम होते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव रामचंद्र त्रिंबक डबे. माझ्याकडे सुमत हे पद होते. माझे काम परराज्याशी संबंध ठेवणे हे काम होते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव लिंगराजी रावजी. माझ्याकडे न्यायाधीश हे पद होते. माझे काम न्यायदान करणे हे होते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मोरेश्वर पंडितराव. माझ्याकडे पंडितराव हे पद होते. माझे काम धार्मिक व्यवहार पाहणे हे होते. धन्यवाद.
अशा प्रकारे आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळाविषयी माहिती बघितली. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.